मित्रांनो, एक देश नेहमी दुसऱ्या देशासोबत अंतराळात जाण्यासाठी स्पर्धाही करतच असतो आणि त्याच स्पर्धेमध्ये कधी तो जिंकतो तर कधी हारतोही. परंतु या हारण्या जिंकण्याच्या शर्यतीमध्ये त्या तीन नवीन टर्म ज्या आहे त्या उद्भवायला येतात, त्या जन्माला येतात आणि त्या तीन नवीन टर्म मध्ये आहे स्पेस ट्रॅव्हल, स्पेस वॉक आणि स्पेस रेस. या तीनही टर्म आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. म्हणजे या तीनही टर्मचा जन्म कधी झाला आणि या तीनही टर्म कशा उद्भवायला आल्या याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नक्की घेणार आहोत. सर्वप्रथम आपण स्पेस ट्रॅव्हल हा शब्द कसा जन्माला आला ते समजून घेऊया. स्पेस ट्रॅव्हल हा शब्द अमेरिका आणि रशिया यांच्या युद्धापासून जन्माला आलेला आहे. सर्वप्रथम अंतराळात जाण्याचा जो प्रोग्राम होता तो अमेरिकेत लॉन्च झालेला होता, पण त्याला कम्पीट करण्यासाठी आणि त्याला एक चांगली स्पर्धा देण्यासाठी रशियाने सुद्धा आपला जो स्पेस ट्रॅव्हल प्रोग्राम आहे तो लॉन्च केला आणि 4 ऑक्टोबर 1957 रोजी स्पुतनिक 1 हे यान जे आहे ते तयार केलं आणि याच यानाद्वारे 18 एप्रिल 1967 रोजी युरी गगारिन नावाचा रशियन व्यक्ती सर्वप्रथम अंतराळात जो आहे पोहोचला. आणि इथे आणखी एक इंटरेस्टिंग फॅक्ट लक्षात असू द्या की अंतराळात जाण्याच्या या स्पर्धेमध्ये पहिला पुरुष हा सुद्धा रशियन होता आणि पहिली महिला ही सुद्धा रशियनच होती, जिचं नाव होतं मित्रांनो व्हॅलेंटिना तेरेश्कोवा. ही महिला 16 जून 1963 रोजी अंतराळात जी आहे ती पोहोचली होती. आता याच दरम्यान एक नवीन टर्म उद्भवायला आली, त्याला नाव दिलं गेलं आहे मित्रांनो स्पेसक्राफ्ट मुवमेंट. आता या अंतराळात जाण्याच्या स्पर्धेमध्ये स्पेसक्राफ्ट मुवमेंट अत्यंत महत्वाची होती आणि या स्पेसक्राफ्ट मुवमेंटमध्येच कार्नियर लाईन हा नवीन शब्द उद्भवायला आला. म्हणजेच स्पेसक्राफ्ट ज्या लाईनमध्ये मुवमेंट करतं त्यालाच कार्नियर लाईन हा शब्द देण्यात आला. आणि Hungarian American physicist Theodore Karman यांच्या नावावरून कार्मन लाईन हा शब्द जो आहे तो घेण्यात आलेला होता. आता सर्वप्रथम रॉकेट बनवण्याची जी कल्पना आहे ती 1232 मध्ये चायनामध्ये जी आहे ती उद्भवायला आलेली होती. परंतु चायनाने सर्वप्रथम बनवलेले रॉकेट हे फक्त युद्धासाठी वापरलेले होते, त्यांनी कधीही ते रॉकेट स्पेसमध्ये जाण्यासाठी वापरलेले नव्हते. परंतु रॉकेट इन्व्हेंट करण्याचं श्रेय जे आहे ते जॉन शेफर्ड नावाच्या व्यक्तीला दिलं जातं. त्यांनीच सर्वप्रथम रॉकेट जे आहे ते इन्व्हेंट केलेलं होतं. तारीख होती मित्रांनो 16 मार्च 1926 आणि त्यांनी बनवलेलं रॉकेट हे 2.6 किलोमीटर पर्यंत अंतराळात जे आहे ते गेलेलं होतं. आणि त्यानंतर 1950 पासून रशियाने खरं तर स्पुतनिक या यानाद्वारे स्पेस एज जे आहे ते सुरू केलेलं होतं, ज्याद्वारे त्यांनी अंतराळात मानवाला पाठवणारे वेगवेगळे प्रोग्राम जे आहे ते लॉन्च केले. आता याच दरम्यान अमेरिकन नेव्ही पायलट ज्याचं नाव होतं मित्रांनो शेफर्ड हा 5 मे 1961 रोजी सर्वप्रथम अंतराळात जाणारा पहिला अमेरिकन ठरला आणि हा जगातला दुसरा व्यक्ती ठरला स्पेसमध्ये जाणारा. परंतु त्याही पेक्षा इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे चंद्रावर जाऊन मूनवॉक करणारे हे जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती जे आहे ते ठरले होते. ज्यावेळेस त्यांनी मूनवॉक केली त्यावेळेस त्यांचं वय होतं मित्रांनो 47 वर्ष. त्यानंतर जेव्हा अमेरिकेने चंद्रावर जाण्याचे प्रोग्राम लॉन्च केलेले होते, त्याच वेळेस जॉन एफ केनेडी यांनी पृथ्वीवर राहून म्हणजेच अमेरिकेमध्ये एक स्पीच दिलेली होती आणि या स्पीचमध्ये त्यांनी सर्वप्रथम मूनवॉक आणि स्पेस रेस या शब्दांचा वापर केलेला होता. यामध्ये मूनवॉक म्हणजे चंद्रावर चालण्याची प्रक्रिया, त्याच दरम्यान स्पेस रेस म्हणजे आपण जी स्पर्धा करतो अंतराळात पोहोचण्यासाठी त्यालाच स्पेस रेस हा शब्द जो आहे जॉन एफ केनेडी यांच्याद्वारे देण्यात आला. आता याच दरम्यान एक नवीन टर्म उद्भवायला आली मित्रांनो, ज्याचं नाव होतं स्पेस वॉक. 1965च्या दरम्यान एड व्हाईट हे पहिले US astronaut ठरले स्पेस वॉक करणारे आणि त्यांनी जो स्पेस वॉक केलेला होता त्याला एक्स्ट्रा व्हेइक्युलर ऍक्टिव्हिटी असं नाव जे आहे ते देण्यात आलेलं होतं आणि त्यांनी स्पेसमध्ये जाऊन हा जो वॉक केलेला होता यालाच स्पेस वॉक असं नाव जे आहे ते देण्यात आलं. आता या सर्व भानगडीत स्पेसमध्ये वॉक करण्याची सुद्धा एक नवीन स्पर्धा सर्व ॲस्ट्रॉनॉट्समध्ये जे आहे ते सुरू झालेली होती. याच दरम्यान 1965 मध्ये दोन महत्वाचे रेकॉर्ड हे अमेरिका आणि रशिया यांच्याद्वारे बनवण्यात आले. म्हणजेच रशियाचे अलेक्सी लोवार्ड यांनी वॉशकॉट मिशनद्वारे 12 मीटरपर्यंत स्पेस वॉक जो आहे तो करून दाखवलेला होता आणि सोबतच एड व्हाईट यांनी अमेरिकेद्वारे जेमिनी 4 या मिशनद्वारे 23 मीटरपर्यंतचा स्पेस वॉक जो आहे तो नेमका करून दाखवला. आणि यांच्या या संपूर्ण भानगडीद्वारेच स्पेस वॉक हा जो शब्द आहे हा वर्ल्ड फेमस झाला. तर अशा प्रकारे स्पेस ट्रॅव्हल, स्पेस वॉक आणि स्पेस रेस हे तीनही शब्द जगप्रसिद्ध झाले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा आणि कधी काही स्टेटसही ठेवत चला. आणि यासारख्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतच राहतील.